कोणत्याही वस्तूचं मिनी व्हर्जन म्हणजेच त्याची हुबेहूब प्रतिकृती पाहायला गंमत वाटते आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत जगातली सर्वात छोटी सायकल आणि ती सायकल बनवणारा किमयाकार. बघूयात हा खास रिपोर्ट.
ही पहा जगातील सर्वात लहान सायकल आणि हे आहेत जगातील सर्वात लहान रायडेबल सायकल तयार करणारे सर्गेई दाशेवस्की. जगातील सर्वात लहान सायकलचे रेकॉर्डधारक सर्गेई हे रशियातील एक अनोखं आणि सर्जनशील व्यक्तिमत्व आहेत. ते मॉस्को इथे राहतात. सर्गेई दाशेवस्की यांच्या या शोधाची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये सुद्धा झाली आहे. दाशेवस्की यांनी 15 सप्टेंबर 2019 रोजी ही सायकल तयार केली आणि आज सगळ्या जगभरात या सायकलविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. सायकलची लांबी 8.4 सेंटीमीटर म्हणजेच 3.31 इंच आहे. सायकल फक्त मॉडेल नाही तर चालवता येते. रोलर ब्लेड चाकं, कस्टम फ्रेम आणि लहान पेडल्सचा समावेश आहे. वर्षानुवर्ष केलेल्या प्रयोगांनंतर सर्गेई यांनी ही सायकल बनवली आहे. 1960च्या दशकात जन्मलेल्या सर्गेई दाशेवस्की हे अभिनेते सुद्धा आहेत. त्यांनी 2013 साली प्रदर्शित झालेल्या स्नीफर, 2019 साली आलेल्या फॉक्स्टर अँड मॅक्स यासारख्या चित्रपटांमध्ये भूमिका केल्यात. पण त्यांची मुख्य ओळख ही इनोव्हेटिव्ह बाईक डिझायनर म्हणूनच आहे. खरं तर 2008 मध्ये त्यांनी 24 सेंटीमीटरची एक सायकल तयार केली होती, जी नंतर त्यांनी आणखी लहान केली. 2022 मध्ये त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते मॉस्कोच्या रस्त्यांवर ही सायकल चालवताना दिसले. दाशेवस्की यांनी सांगितलंय की ही सायकल चालवण्यासाठी विशेष ट्रेनिंग आणि उत्तम संतुलन आवश्यक आहे. ही सायकल चालवतानाचा सर्गेई यांचा व्हिडिओ 50 लाखापेक्षा अधिक वेळा पाहिला गेला आणि लोकांनी त्यांच्या कौशल्याचं कौतुक केलं. एरवी एखाद्या सर्कसमध्ये विदूषकाला आपण अशी छोटी सायकल चालवताना पाहिलं असेल, मात्र केवळ 3.31 इंचाची रायडेबल सायकल पाहिली की त्याविषयीचं कुतूहल आणखी वाढतं हे मात्र नक्की. रिद्धी म्हात्रेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.